नमस्कार. रविराजने प्रियाची चांगलीच उचलबांगडी केलेली असते, कारण रविराज जेव्हा अर्जुनच्या खोलीमधून बाहेर पडतो तेव्हा त्यांनी प्रियाचं बोलणं ऐकलेलं असतं. प्रिया आणि महिपतचं काहीतरी बोलणं चालू असतं. त्यावेळेला प्रिया म्हणत असते, मी माझं काम चोखच करतीये, मी सुद्धा खूप प्रयत्न करते, प्लीज तुम्ही जरा शांत राहा आणि तुम्ही जर का जरा शांत राहिलात ना तर बरं होईल, कारण तुमचं हे वागणं मला खरंच कळत नाही आहे. मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. हे ऐकून मात्र रविराजना खूपच मोठा धक्का बसतो. रविराज स्वतःशीच बोलतात, म्हणजे आजपर्यंत मी या मुलीला पाठीशी घालत होतो, या मुलीच्या पाठी कायम उभा राहत होतो, पण या मुलीने तर माझा विश्वासघात केला, या मुलीने तर मला चांगलाच धडा शिकवलाय. आजपर्यंत ज्या मुलीवरती विश्वास ठेवून होतो तिने तर माझ्या पाठीत खंजीर खुपसलाय आणि शेवटी माझ्या ज्युनियरशी मला वाईट वागावं लागलं, कारण मला असंच वाटायचं की हा ज्युनियर माझ्याशी खोटं बोलतोय, पण नाही, ज्युनियर तर अगदी योग्यच करत होता. आता काय करू तेच मला कळत नाही, कसं सर्व सत्याला सामोरं जाऊ ते मला समजत नाही, पण काही करून मला सर्व सत्याला सामोरं जावंच लागणार. पण मी सुद्धा शांत बसणार नाही, मी सुद्धा काही ना काहीतरी करणार. आणि तेवढ्यातच रविराजने प्रियाला जोरात हाक मारलेली असते, तेव्हा प्रियाच्या हातून मोबाईल खाली पडतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, बाबा बाबा तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, का भीती वाटतेय का तुला? नाही, भीती तर तुला वाटतच असणार, कारण तुला तर आता खूप मोठा धक्का बसला असेल, कारण तुला तर असं वाटत असेल बापरे आता तर रविराज किल्लेदार यांनी सर्व काही ऐकलं. आणि खरं सांगायचं तर रविराज किल्लेदार यांना आता सगळं काही सत्य समजलंय, बरोबर ना? तेव्हा लगेच प्रिया बोलते, बाबा प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, बाबा प्लीज समजून घ्या ना, मी जे काही सांगण्याचा प्रयत्न करते ते खरं आहे, बाबा तुम्ही जर का समजून घेण्याचा प्रयत्न केला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच रविराज बोलतात, अजिबात नाही, मला काहीही समजून घ्यायचं नाही, मला जे काही आहे ते खरं खरंच सांगायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बस झालं बाबा, किती रागराग करणार आहात तुम्ही माझा, मला कळतोय तुम्हाला माझा राग येतोय, पण बाबा तुम्ही जर का समजून घेतलं तर कदाचित तुम्हाला काही गोष्टी कळतील. त्यावेळेला रविराज म्हणतात, काय कळायचं बाकी आहे? आणि रविराज प्रियाचा हात धरतात आणि प्रियाला फरफटत खाली घेऊन येतात. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज काय झालंय? रविराज तुम्ही असं का बघताय? तेव्हा प्रतिमा बोलते, रविराज शांत व्हा, काय झालंय तुम्ही मला सांगाल का?
तेव्हा लगेच रविराज बोलतात, कोणत्या तोंडाने सांगू मी काय झालंय ते? खरं तर मलाच कळत नाही कसं सांगावं ते. मला तर आता खूपच काळजी वाटायला लागली आहे. एवढी काळजी वाटते की समजतच नाही. खरं तर मला लाज वाटते, लाज. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, रविराज सर खरं सांगू का, तुम्हाला लाज वाटायची गरजच नाही. आणि सिनियर एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तर लाज वाटून घ्यायची गरज नाहीच. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, अर्जुन खरं तर मी तुझा गुन्हेगार आहे. अर्जुन खरं तर तू मला माफ कर, कारण मी जे काही वागलोय ना ते तुझ्याशी वाईट वागलो, तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. खरं तर तू माझा शिष्य. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काही काही गोष्टी असतात जिथे आपला एखादा विषय विश्वास नाही बसत, म्हणून तू तुझ्या मनाला लागून घेणार आहेस का? प्लीज तू तुझ्या मनावरचं हे ओझं कायमचं काढून टाक. मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला रविराज म्हणतात, नाही, या मुलीने त्या महिपतला मदत केली, ही मुलगी त्या महिपतच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि तू म्हणतोस की मी माझ्या डोक्यातून हा विषय काढून टाकू? नाही जमणार मला, नाही शक्य होणार. काही झालं तरी मी हिला माफ करणार नाही म्हणजे नाही. हिला तर मी धडा शिकवणारच. त्यावेळेला लगेच सायली बोलते, रविराज सर आज तुम्हाला कळलं म्हणून, नाहीतर काय झालं असतं ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? रविराज सर आम्ही तुम्हाला कितीतरी वेळा हेच सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय. तुम्ही तुमच्या मुलीवरती विश्वास ठेवताय, पण तुमची मुलगी एक नंबरची खोटारडी आहे आणि तुमच्या मुलीवरती माझा विश्वास नाही. त्यावेळेला रविराज सर स्वतः सायलीसमोर हात जोडतात आणि सायलीला बोलतात, सायली मला माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला सायली बोलते, रविराज काका तुम्ही काय करताय? तुम्ही तुमच्या मुलीसमोर हात जोडताय. तुमचे हे हात जोडलेले माझ्यासमोर नको आहेत. खरं तर तुमचे हे हात माझ्या डोक्यावरती ठेवा आणि कायम माझ्यावरती आशीर्वाद राहू द्या. हे ऐकून रविराजच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला प्रतिमा प्रियाला बोलते, बघितलंस, आज तुझ्यामुळे तुझ्या बापाच्या डोळ्यात पाणी आहे. अगं तुझ्यामुळे तुझ्या बापाला एवढं काही एवढं काही वाईट वाटतंय आणि त्याला माफी मागावी लागते. बघ जरा, बघ जरा त्यांच्याकडे त्यांची काय अवस्था झाली ती. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे, मला आता काही ऐकायचं नाही. तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला तुम्हाला माफ करायचं नाही. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि या गोष्टीची शिक्षा तुम्हाला मिळणारच. तेव्हा मात्र प्रियाला रविराज म्हणतात, गप्प बस, अगं काय वागतेस, तुझं तुला तरी कळतंय का?
जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा. खरंच मला तुझ्या वागण्याचा आता त्रास व्हायला लागला. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बाबा तुम्ही माझ्यावरती जर का विश्वास ठेवलात तर या सर्व गोष्टींचा विचार करायची तुम्हाला गरजच नाही, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात. बाबा प्लीज तुम्ही जरा तरी विचार करा, तुमच्या या वागण्याचा मला त्रास होतोय. बाबा तुम्ही जर का शांत राहिला तर मला बरं वाटेल. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, अजिबात नाही, खरं तर तुझ्यासारखी मुलगी कोणालाही मिळायला नको. खरं तर मला तुझा खूप राग आलाय आणि मला तुझ्याशी बोलायचंच नाही. आता काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलण्याची इच्छा. तेव्हा लगेच पूर्णाजी प्रियाजवळ जाते आणि प्रियाला बोलते, तन्वी अगं काय केलंस तू? तन्वी अगं तुला कळतंय का तू तुझ्या बापाला दुखावलंस? खरं तर तुझा आज सुभेदार कुटुंब सगळेजण धिक्कार करतायत. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलीला आम्ही या घरात आणलं आणि आमच्या घराचं वाटोळं करून घेतलं. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आत्ताच्या आता माझ्या समोरून चालती हो आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. आणि जर का तुझं थोबाड दाखवण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुझी काय अवस्था करेन ना ते तुलाच कळणार नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि त्यावेळेला रविराज म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि तुला त्या गोष्टीची जाणीव नाही. पण मी तुला शेवटचं सांगतोय, माझ्या नादाला लागू नकोस. तू मला फसवलंयस, तू माझा विश्वासघात केलायस, त्यामुळे तन्वी यापुढे मी तुझा कधी स्वीकार करेन किंवा तुझ्यावरती विश्वास ठेवेन असं कधीच होणार नाही. आता तर मला तुझ्या या गोष्टीचा खूप राग येतोय. खरं तर तुझ्या या गोष्टीच मला पटत नाही आहेत. मला तुझ्या या गोष्टी कधीच पटणार नाहीत. पण आत्ताच्या आता तू माझ्या डोळ्यासमोरून प्लीज नाहीशी हो. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बाबा प्लीज मी तुमची हात जोडून माफी मागते, बाबा प्लीज मला माफ करा. तेव्हा मात्र रविराज सर प्रि सायलीजवळ जातात आणि सायलीला बोलतात, सायली खरंच तू सर्व गुण संपन्न आहेस. सायली मला खरंच तुझी कमाल वाटते. आजपर्यंत मी कधीच तुझा स्वीकार केला नाही, पण मुलगी म्हणून मी तुला मनातून कायम स्थान दिलंय. हे ऐकून प्रियाला खूपच राग आलेला असतो तर सायलीला खूपच आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज सरांना आणि सुभेदार कुटुंबाला सायलीची खरी किंमत कळेल का? आणि सायलीच रविराज सरांची मुलगी आहे हे सत्य लवकरात लवकर समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.